Hello friends,
hello friends, आज आहे संडे. संडे म्हटल्यावर फन डे असतो, कारण की आज आम्ही निवांत उठलो, सगळं निवांत आवरलंय.
आणि खूप दिवसाची अशी दगदग होती, खूप सारं काम, त्यामुळे खूप आराम केला भरपूर आणि उशिरा पण उठलं आणि यांना सुद्धा सुट्टी आहे, त्यामुळे सगळं निवांत. आणि आम्ही खूप दिवस झालं बाहेर काही खायला गेलोच नाहीये
आणि घरी तर दरवेळेसच बनवतो इडली, सांबर, वडे.
आणि ते सुद्धा आम्हाला परफेक्ट जमतं, म्हणजे बनवता येतं बाहेर सारखंच. पण आमची इच्छा झाली का आज मस्तपैकी बाहेर जाऊन नाश्ता करूया.
इथे एक जवळच एक छोटंसं हॉटेल आहे, तिथे अवेलेबल असणार आहे डोसा, त्यानंतर इडली, अजून काय काय माहिती, फक्त एवढंच ऐकलं आम्ही यांच्याकडून.
हा, उत्तप्पे वगैरे आहे. आणि हे बोलले का तिथं खूप भारी असतं, तर मग आमची पण इच्छा झाली, आम्ही त्यांना म्हटलो का चला आम्हाला सुद्धा घेऊन.
त्यांनी टेस्ट केली, त्यानंतर आपल्याला सांगितलं की भारी असतं म्हणून खायला तिथे.
हो, खूप छान होते म्हणून
हो ताई, खरं आहे.
स्वतः खाऊन आले आणि नंतर आम्हाला घेऊन जाते आता.
हो, मग बरोबर आहे ना, टेस्ट त्यांना कळाली पाहिजे, कारण की टेस्टच्या बाबतीत खूप हुशार आहे दोघं.
खरंय. तर चला मग आता आम्ही निघतोय.
आम्ही सर्व्हिस लिफ्टने खाली उतरतोय. सहसा तर ही बंदच असते. दोन लिफ्ट आहे इथे, सर्व्हिस लिफ्ट आहे आणि त्यानंतर तिकडे पण लिफ्ट आहे एक. तर बघा आम्ही सगळे उभे आहे. सर्व्हिस लिफ्ट मोठी आहे ही थोडी.
हे बघा, उतू सिटीला तर लिफ्टमध्ये खूप आनंद होतो. आणि आम्ही रोज आता मंदिरात पण जातो ना इथे, तर जाताना नाही का सुटू 0 दाबते आणि वरती येताना उत्कर्ष 11 दाबतो.
हो, उतू 11 कारण त्यांचं ठरलेलं असतं, नाही तर मग दोघं धिंगाणा करता इथे.
खूप अवघड आहे त्या दोघांचं.
हां, आणि आम्हाला पण भारी वाटतंय, कायम लिफ्टनेच खाली उतरायचं, पायऱ्या चढायचं उतरायचं टेन्शनच नाहीये.
ही खरी गोष्ट. माझा भाई आलता तर तो काय म्हटला, पाहुणे जर कोणी आले ना असं सांगायचं का 11व्या मजल्यावर घर आहे, यायचं तर तुम्ही.
पण लिफ्ट बंद आहे पै पै या, म्हणजे पाहुणे येणारच नाही, पाहुणे खालीच थांबतील, पाहुणे म्हणून कशाला जायचं उगाचच.
तर चला मग आता आम्ही निघालोय.
कसं आहे सुटू? छान आहे का? एकदम भारी. छान आहे का सुटू? खा मग. खूप छान आहे. कसं आहे?
स्वीटू
तिकडे बघ पप्पाकडं.
कसं स्वीटू सांग पप्पाला.
छान आहे का?
आम्ही बाहेरून आत्ताच आलो, मस्तपैकी खाल्लं हो ना मानसी, आणि खूप छान होतं.
हो, खूप छान होतं.
तसं तर घरी पण छान बनतं, पण कधीतरी बाहेरचं पण खाऊसं वाटतं,
हो, कारण की खूप दिवस झाले बाहेरचं पण खाल्लं नव्हतं आणि आम्हाला बाहेरचं खायला जास्त आवडतंय आता. हो का नाही?
कारण की घरी बनवायचं कंटाळा येतो ना त्यामुळे.
पण असं नाही करणार, मुलांसाठी तर आम्हाला घरीच बनवायचं आहे. आत्ता मागच्या आठवड्यात हा इडलीच बनवली होती, पण तिथे जाऊन पण मुलांनी इडलीच मागवली पहिली, कारण की हां
त्यांना खूप आवडते आणि इतकी स्पंजी होती, बापरे, खूप मस्त होती.
खूप छान होती. म्हणजे पहिल्यांदा अशी इडली खाल्ली आम्ही. खूप छान.
हा, कारण की घरी एवढी भारी बनत नाही, पण तिथे एकदम भारी होती.
नाही, खूप छान अशी लुसलुसीत.
आणि डोसा मला घरचाच आवडला तिथल्यापेक्षा. तुला कोणता आवडला?
सेम होता विचार जर केला तर, पण आपला पेपर डोसा होता तो थोडासा नरम झाला होता.
हा, आपला क्रिस्पी होता थोडा.
आपण घरी ना क्रिस्पी होता थोडा. तुम्हाला कोणता इडली आणि डोसा आवडतो, म्हणजे घरचा की बाहेरचा, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.